नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात अनेक मराठी अभिनेत्रींनी गुड न्यूज दिली आहे. ठरलं तर मग मधील अभिनेत्री मोनिका दाभाडेने लेकीला जन्म दिला. तिचं नाव वृंदा ठेवलं. तर अभिनेत्री निर्मिती शर्मिष्ठा राऊतच्या घरीही चिमुकलीचं आगमन झालं. तर अभिनेत्री अमृता पवारने गोंडस मुलाला जन्म दिला. आता आणखीन एका मराठी अभिनेत्रीच्या घरी नवा पाहुणा येणार आहे. नुकतंच तिचं डोहाळजेवण पार पडलं. सध्या शुभविवाह मालिकेत दिसत असलेली अभिनेत्री कुंजिका काळवीट मालिकेत ती पौर्णिमा ही निगेटिव्ह व्यक्तिरेखा साकारत आहे. कुंजिका आणि तिचे पती निखिल काळवीट लवकरच आई-बाबा होणार आहेत. लग्नाच्या 5 वर्षानंतर कुंजिका बाळाला जन्म देणार आहे. कुंजिका 8 महिन्याची गरोदर आहे. नुकतंच तिचं डोहाळजेवण पार पडलं. हिरव्या रंगाची साडी, मोत्यांचे दागिने असा तिचा लूक होता. सध्या कुंजिका आणि निखिल दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुंजिका सध्या स्टार प्रवाहावरील शुभविवाह मालिकेत दिसत आहे. याआधी तिने ती परत आलीये या हॉरर मालिकेत काम केलं. स्वामिनी, चंद्र आहे साक्षीला या मालिकेमध्येही ती दिसली होती. एक निर्णय या सिनेमातही ती झळकली. 5 वर्षांपूर्वी कुंजिकाने निखिल काळवीटसोबत लग्नगाठ बांधली. निखिल काळवीट हा गिरगाव ढोल ताशा पथकाचा संस्थापक आहे.